नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दरवेळेप्रमाणेच आजसुद्धा आपण एका नवीन वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत आणि ती जी वनस्पती आहे ती ही वनस्पती आहे. या वनस्पतीचं नाव ऐन आहे आणि या येनाच्या झाडामध्ये इथे बघा, हे छोटंसं पिंपळाचं झाड आलेलं आहे. एखादा पक्षी वगैरे इथे बसला असेल आणि त्याच्या विष्ठेमधून इथे झाड आलेलं आहे. तर याच्या खोडामध्ये इथं माती साठलेली आहे आणि या मातीमध्ये इथे एखादं बी असं बी पडून हे पिंपळाचं झाड आलेलं आहे. इथे बरेच वेगवेगळ्या वनस्पती आहेत. हा पळस आहे, इथं हा पिंपळ आहे आणि पिंपळ आणि ऐन दोन्ही वृक्ष हे एकात आलेले आहेत बघा. या येनाच्या झाडामध्ये हे पिंपळाचं झाड आलेलं आहे. या येनाच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे याची जी साल असते ही खरबरीत असते आणि खवले इतकं साल असते. ही झाडं बरीच मोठमोठाली होतात आणि या झाडाचं जे लाकूड असतं ते खूप मजबूत असतं. याची पानं खूप साधारण हातात अशी लांब असतात, साधारण रुंद आणि बरीच लांब पानं असतात त्याची. या येनाच्या झाडाची फळं आणि अर्जुन वृक्षाची फळं ही दोन्ही सारखी असतात, परंतु या दोन्हीमधला मुख्य फरक म्हणजे जे ऐन वृक्ष असतो या झाडाची जी साल असते ती अशी खरमुडती असते आणि आपण जवळ जाऊन बघणार आहोत अन्नाच्या, तर त्या झाडाची साल ही मऊ असते. चल तर चला बघूया आपण त्या झाडाची साल कशी असते ती. तर मित्रांनो, इथं पाणी आहे आजूबाजूला, असं वाहतं पाणी आहे, ओढा आहे आणि या ओढ्याच्या कडेला इथं आपण बघू शकतो हे अंजनाचे झाड आहेत. ऐन आणि अंजन या दोन्ही झाडाचे फळं सारखे असतात, फक्त मुख्य फरक जो असतो तो या खोडामध्ये असतो. आत्ताच आपण बघितलेलं आहे की येनाचे जे झाड होतं त्याचं खोड हे खरबडीत होतं आणि हे अंजनाच्या झाडाचं जे आहे त्याला अंजन किंवा अर्जुन झाड असं म्हणतात. तर याचं जे खोड आहे हे एकदम मऊ आहे.
यासुद्धा वनस्पतीचं लाकूड हे मजबूत असतं आणि येणाचं लाकूडसुद्धा मजबूत असतं. तर इथं या पाण्याच्या दोन्ही बाजूला बघा आपण बघू शकतो इथं बरेच मोठमोठाले झाडं आहेत. या ठिकाणी बरेच औषधी वनस्पती आहेत. इथं बाजूला जे हे मोठं झाड दिसत आहे हे मोहाचं झाड आहे. त्याला जे फुलं लागतात त्याला मोहफुलं असे म्हणतात आणि याच्या फुलांपासून दारू बनते. हे जे बाजूला आहे हे दिसत असेल हे पळसाचे झाड आहे आणि इथं हे सागाचे झाड. याच्या बाजूला हे जे दिसत आहे हे भेड आहे या वनस्पतीचं झाड आहे आणि याच्या बाजूला हे मोठमोठाली जे दोन झाड दिसत आहेत हे चिंचेचे झाड आहेत. तर या प्रकारचा असा इथं निसर्गरम्य परिसर आहे. या ओढ्याला जे पाणी असतं हे बारमाही वाहतं पाणी असतं. सध्यासुद्धा आपण बघू शकतो इथं इथं पाण्याची धार जी आहे ती कमी झालेली आहे, कारण आता रब्बी पीक घेतलेलं असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पिकांना पाणी देण्यासाठी मोटरा चालू आहेत, त्यामुळं इथं पाणी जरा कमी झालेलं आहे. परंतु मोटरा जर बंद झाल्या तर साधारण याला गुडघाभर पाणी वाहत असतं आणि उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी एवढं पाणी वाहतं बघा. आता सध्या जेवढं चालू आहे तेवढं, म्हणजे उन्हाळ्याच्या मे महिन्यात इथं एवढं पाणी कायमस्वरूपी वाहत राहतं. तर या भागात जास्त पाऊस होत असल्यामुळं हे डोंगरातून झरे वाह येतात आणि छोटे छोटे झरे मिळून असा एक ओढा तयार होतो. आणि या ओढ्यामध्ये सतत पाणी असल्यामुळे हे आपल्याला ही झुडपं दिसत असतील, तर ही सर्व जी झुडपं आहेत तर ती अंजन या वनस्पतीची झुडपं आहेत बघा. तर ही इथं जागेला बी इथं बाजूला अंजनाचे मोठमोठे झाड असल्यामुळं इथे मोठमोठे झाड आहेत आणि इथं बी पडलेलं आहे आपोआप आणि ही बी पडून ही झाडं आपोआप उगवून आलेली आहेत. तर इथं बऱ्याच मोठ्या प्रमाणात ही अन्नाची झाडं आलेली आहेत. या अन्नाच्या झाडाचा पाला आहे ह्या शेळीला खूप आवडतो, त्यामुळे शेळ्या वगैरे आल्या की तर याचा पाला काही ठेवत नाहीत. बाजूला येण्याचं झाड असल्यामुळे त्याचं बी पडलेलं आहे, त्याच्यामुळे ते सर्व हे नवीन रोपं आपोआप पावसामुळे उगवून आलेले आहेत. हे सर्व जे दिसत आहेत ते सर्व येण्याचीच रोपं आहेत.
इथं बघू शकतो आपण, हे सर्व अ, येणाचे रोप आलेले आहेत. तर मित्रांनो, आजची ही माहिती अ, कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ प्रथम जर तुम्ही बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.